जय भारत जय संविधान. रावेर तालुक्यातील खिर्डी या गावचे एक प्रसिद्ध डॉक्टर, डॉक्टर कोल्हे डॉक्टर यांना एक चांगल्या प्रकारचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. सॅम्युअल ह्युमन या पुरस्काराने त्यांना
हॅनिमन, सॅम्युअल हॅनिमन,
सॅम्युअल हॅन्युमन या पुरस्काराने त्यांना पुरस्कार त्यांना जाहीर झालेला आहे.
हॅनिमन, हॅनिमन.
आणि एक प्रसिद्ध असे डॉक्टर या पंचक्रोशीतील डॉक्टर कोल्हे हे प्रसिद्ध आहेत. डॉक्टर साहेब, आपल्याला आपले TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन. डॉक्टर साहेब, आपल्याला एक भारदस्त असा पुरस्कार जाहीर झालेला आहे, तर त्याच्या आम्हाला सार्थ अभिमान आहे. या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
हा पुरस्कार आम्ही रावेर तालुक्याची रावेर तालुका होमिओपॅथिक संघटना स्थापन केली आहे. ही आम्ही फार वर्षापूर्वी, जवळपास 40 वर्षापूर्वी आम्ही ही घरोघरी फिरून, घरोघरी म्हणजे आमच्या डॉक्टर मित्रांकडे फिरून आम्ही स्थापन केलेली आहे. आणि आम्ही 2 वर्षापूर्वी असं हे केलं की आपण आपल्या डॉक्टरांचा सत्कार आपलं करायला पाहिजे आणि त्या ह्याच्यातून आम्ही माध्यमातून आम्ही हा पुरस्कार सुरू केला. मागील वर्षी आमचे 2 जे मित्र होते त्यांना हा पुरस्कार दिला गेला. यावर्षी सुद्धा मी आणि माझा मित्र डॉक्टर AP Chaudhari Nimbhora यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि हा कार्यक्रम 26 जानेवारी रोजी आमचं गेट टुगेदर असतं. दरवर्षी आमचं 26 जानेवारी किंवा ॲडजस्ट होईल असं गेट टुगेदर असतं, सहकुटुंब सहपरिवार असतं. आणि त्या कार्यक्रमाला आम्ही आमदार वगैरे जे अवेलेबल असले त्यांना बोलवतो. शिरीषदादा बऱ्याच वेळा आमच्याकडे आले आहेत, त्यांच्या मिसेससुद्धा आलेल्या आहेत. आणि यावर्षी आमदार साहेब अमोल जावळे साहेब हे यांना आम्ही बोलवलेलं आहे, त्यांच्या हातून हा पुरस्कार मिळणार आहे. आणि आम्ही त्या दिवशी आमच्या पाल्यांचासुद्धा गुणगौरव करतो. आमचे जे पाल्य आहेत, जे 10वी 12वी किंवा एनी ग्रॅज्युएशन, इंजिनिअरिंग म्हणा, डॉक्टर म्हणा, हे जे चांगल्या मार्काने निवडून आपलं उत्तीर्ण होतात त्यांना आम्ही हा एक छोटा पुरस्कार बक्षीस देतो. जसं आम्हाला तसं त्यांना देतो तसं आमच्यातील सुद्धा ज्येष्ठतेनुसार ज्याची प्रॅक्टिस जास्त वर्ष झालेली आहे त्यानुसार आम्ही हा पुरस्कार देण्याचं असं ठरवलं होतं.
आपल्याला सेवाज्येष्ठतेनुसार हा पुरस्कार मिळालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर डॉक्टर साहेब, आपल्याला एक भारदस्त असा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि पंचक्रोशीमध्ये आपलं एक नाव प्रसिद्धी झोतामध्ये आहे, एक नावलौकिक आहे आपला. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
लोकांची सेवा करण्याचं व्रत आहे पहिल्यापासून.
आणि त्याप्रमाणे या पुरस्कार मिळाल्या तर जसं आपण आजपर्यंत काम करत आलो आहे, यापुढेही जोपर्यंत शक्य होईल, शरीर साथ देईल, तोपर्यंत आम्ही काम करत राहणार आहे.
डॉक्टर साहेब, पुरस्काराने आपल्याला जाहीर झालेला आहे, पुरस्कार, भारदस्त पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे की सेवाज्येष्ठतेनुसार आपली या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता, समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
प्रत्येक व्यक्तीने निर्व्यसनी राहावे आणि व्यायाम करावा, कारण हल्लीच्या सगळेच म्हणजे मुलं मुली यांना व्यायामाचा खूप अभाव आहे. कारण पूर्वी जे खेळ खेळत होते आज ते खेळ बंद झालेले आहेत, कारण मोबाईल आणि TV. कारण ते मोबाईल आणि टीव्हीला जास्त चिकटून बसतात आणि त्यांचा अभ्यास आणि इतर जे मैदानी खेळ होते, पतंग उडवणे, काय बरेच गोट्या खेळणे, पतंग बरेच जे होते, हुतुतू खेळत होते पोरं पूर्वी. आता आम्हीसुद्धा लहानपणी खेळायचो, काय आता त्याचा व्यायामाचा अभाव आहे. तर त्यांनी निर्व्यसनी राहावं, व्यायाम करावा, योग्य आहार नियंत्रणात करावं, हे माझं म्हणणं आहे.
हेल्थ is wealth, आरोग्य ही संपदा, फिजिकल फिटनेस जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे आणि निरोगी शरीर असणं आवश्यक आहे. डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. त्यांचा संदेश पण या ठिकाणी त्यांनी एक सोसायटीमध्ये संदेश पण दिलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व, एक अभ्यासू आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं पुरस्कार जाहीर झालेला आहे. डॉक्टर साहेब, अजून एक महत्त्वाचा प्रश्न की हा जो भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला येणार आहे, जाहीर झालेला आहे, या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
या श्रेय पुरस्काराचं श्रेय माझे आई वडील, कारण माझे वडीलसुद्धा डॉक्टर होते. त्यांनी बरेच वर्ष प्रॅक्टिस केली, त्यांनी जवळजवळ 67 वर्ष प्रॅक्टिस केली, सेवा दिली आणि ते एक वयाच्या 92व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. आणि त्या एकच सांगायचं अजून, योगासनं फार महत्त्वाचं हे आहे, योग सगळ्यांनी करायला पाहिजे. मी निंभोरा येथे क्लास होता, चालू केलेला होता माझे मित्र डॉक्टर चौधरी यांनी. तर मी 6 महिने रोज सकाळी 5:30ला उठून योगासनाच्या क्लासला जायचो.
डॉक्टर साहेबांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी योगासनं वगैरे जीवनामध्ये आवश्यक आहे आणि योगासनामुळे आपण आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो, परिवर्तन करू शकतो, असं या ठिकाणी प्रकर्षाने नमूद करतो. एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आणि एक पंचक्रोशीमध्ये एक ख्यातनाम डॉक्टर अशी ख्याती त्यांची आहे. डॉक्टर साहेब, अजून एक महत्त्वाचं की पूर्ण ग्रामीण भागामध्ये विशेषतः तरुण पिढी ही व्यसनाधीन झालेली आहे आणि ते प्रत्यक्ष बघितल्यानंतर खूप वाईट असं आपण मनाला खूप वाईट वाटतं. तर याच्यामध्ये सोल्युशन आपल्या मतानुसार आपण काय सांगू शकता?
व्यसन हे आता आजकालचे मुलं तर नाही ऐकत, काय हे आई वडिलांचं सुद्धा ऐकत नाही. काय त्यांनी निर्व्यसनी राहावं याच्याकरता आपण प्रबोधन करावे. काय आम्ही तर करतोच, पण कोणी काही तसं ऐकत नाही.
ओके. आणि डॉक्टर साहेब, एक आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये प्रत्यक्ष भेट दिली आणि पुरस्काराच्या संदर्भात इत्यंभूत माहिती आपण या ठिकाणी सांगितलेली आहे. एक चांगल्या प्रकारचं आपली ख्याती आहे आणि त्याचप्रमाणे आपली या पंचक्रोशीमध्ये, या खिर्डीमध्ये, गावामध्येच नव्हे तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आपली चांगल्या प्रकारची ख्याती आहे. आपल्याला एक पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि आपण या ठिकाणी आपलं विजन, आपलं संदेश आणि आपलं श्रेय वगैरे या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आमचे डॉक्टर कोल्हे यांनी मारलेली आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचा एक उत्कृष्ट असा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि ते अविरतपणे 35 ते 40 वर्ष झाले ते सेवा देत आहेत, या खिर्डी गावामध्ये सेवा देत आहेत. आणि त्यांचे वडीलसुद्धा डॉक्टर होते आणि वडिलांचा वारसा ते चालवत आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांची प्रसिद्धी आहे. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहेत. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV Live News, chief editor.